नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओत सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं आमच्या मालवण तालुक्यातील गोठणे या गावात आणि वाडी असा सडेवाडी आणि असं आहे भेंच्या जाधवांच्या पाटल्या दाराक. भेंच्या जाधवा काय गेले असं आहे नारळ झाडावर. आणि ह्या नारळ झाडाची सुई भोंग्यानी संपूर्णपणे खाल्याने असा आणि त्याच्यामुळं नारळ झाड संपूर्णपणे दगावलेला असा. चांगला धरता नारळाचं झाड होता आणि ह्या नारळाचे झाडाचे नारळ मीच काढायचो. ह्या आता नारळ झाडाची सुई भोंग्याने संपूर्णपणे खाल्यामुळे ह्या नारळाचं झाड दगावलेला असा आणि त्याच्यामुळं आता ह्या तोडतो आम्ही. ह्या बाजून असा तिकडे पाडूचा असा आणि थंयसर एक खोप वगैरे काहीतरी बांधाची असा, असा मालकांचा म्हणणं असा. त्याच्यामुळं ह्या नारळाचं झाड तोडूचा लागता आमका. आता ह्या कशा पद्धतीचं काम होता ता बघूया. पहिली आधी सावळा तोडून घेऊया आणि त्याच्यानंतर 2-3 तुकडे मारून नारळ झाड तोडून घेऊया. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा काम तुमका आवडला तर नक्की लाईक करा आणि आशीर्वाद चांगलं द्यावा. धन्यवाद. बाळू नजीक खेळीयस बरोबर टाकतो तुझ्याकडे. हा,
दोरी वर घेते, थांब. पुढे घेऊन ये
आणि नारळाचा झाड संपूर्णपणे दगावलेला असा. भोंग्यानी नारळाच्या झाडाची सुई खाल्ल्यानी, त्याच्यामुळे ह्या नारळाचा झाड दगावलेला असा. आणि आता तोडूचा असा, त्याचा कारण काय आता आपण मालकांका विचारून घेऊया. आता या नारळाच्या झाडाची सावळा तोडलंय सगळी आणि एक दोन तुकडे मारून त्या बाजून घेऊया. ह्या बाजून असा छप्पर याक मांगराचा आणि ह्या बाजून असा घर त्यांचा. आणि आमका त्या बाजून घेवचो असा तुकडो वडून. तिकडे एक खोप बांधाची असा लाकडांसाठी, असा काहीतरी म्हणणं असा. आणि त्या बाजून पुरी मोकळी जागा असा, त्याच्यामुळे ह्यो तुकडो आम्ही त्या बाजून वडतलो.
हा, धरा.
तर तायाक नारळा झाड आम्ही तोडला, ज्याची सुई भोंग्यानी खालेल्यानी. आणि ह्या बाजूकच एक नारळा झाड असा ह्याच जाग्यावर. तर ह्या नारळ झाडाक भोंग्याची लागण होऊ नये म्हणून आपण घालूया कीटकनाशक, बरोबर सुयेत घालूया.
जेणेकरून आतमध्ये जर भोंगे असले ना तर ते मरतील, म्हणून बरोबर सुयेत औषध घातलेलं आहे. बरोबर सुयेत औषध घालायचा कीटकनाशक. आणि जे भोंगे असतात ना ते बरोबर सुयेतूनच आतमध्ये जातात, कारण सुई थोडीफार कवळी असता आणि बरोबर ऐसून असो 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 याच्या खाली गर असता, तो गर खातात गो. गर खाल्याने काय नारळ झाड दगावला. अशा पद्धतीत ह्या काम केलेला असा. तर हय होता एक नारळाचं झाड, तर आम्ही तोडलो आणि ह्या नारळ झाडात बरोबर सुयेत औषध घातलं आणि आमका बाळून नारळ झाड ओढूक मदत केले ना, बाळूचे धन्यवाद. बाळू मुटल आणि बबनो, बबन्यान आमका बरीचशी मदत केले ना, दोरयेन वाज ओढूक लागलो त्या बबन्याचे धन्यवाद. आता बराचसा काम झालेला, तर मालक बघूया काय म्हणतात ते. हा.
नाव गाव गोठणे, सडेवाडी, वाडी सडेवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रशांत कृष्णा मुटल. आमचं माडाचे
सुईत भोंगो लागलो.
सुईत भोंगो लागलेलो. त्यांनी दोन तीन वेळा आम्ही तुम्हीच प्रयत्न केलेला, पण ते काय वाचू शकलो नाही माड. आता तो आपण पूर्ण तोडून घेतलो मुळापासून. त्याच्या शेजारी दुसरं झाड होतं, दुसरं माड होतं, त्या माडाक व्यवस्थित साफसफाई वगैरे करून व्यवस्थित त्यांनी आता औषध वगैरे टाकून त्याचं वाचवण्याचा प्रयत्न त्याचा पण केला.
ठीक आहे, देवा आता ना आता आमचं.
बघूया, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
तर ह्या एक नारळाचं झाड भोंग्याने खाल्ल्याने त्याच्यामुळे ह्या तोडूचा लागला आणि देवाच्या कृपेने काम व्यवस्थित झालेलं असा. तर मग आजच्या पुरता एवढाच, भेटायला लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.